असतील तर त्या कांड्या मागून ठेवा मित्र. हे तुमच्याकडे रेकॉर्ड ठेवलं तर खूप उत्तम आहे. किंवा कांडीचा फोटो काढून ठेवा किंवा मग कांडी जपून ठेवा मित्रांनो, तर तुम्हाला याचा खूप फायदा होईल. डॉक्टरांकडे तुम्ही आग्रह करा. डबल टूब भरलेली आपण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jai Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याच फार्मवरून आहोत. 25 तारीख आहे, 25 डिसेंबर 2023. अतिशय सुंदर क्वालिटीची मुरा रेडी आहे मित्रांनो आपल्याकडे. ही साधारणतः 4-4.5 महिन्याची वेलेली आहे. हिला आपण सिमेंस टाकत आहोत मित्रांनो, हिटवर आहे कालच्यापासून. हिला अनमोल रतनचं सिमेंस भरणार आहोत. चांगल्या क्वालिटीची, दिसायला खूप सुंदर रेडी मित्रांनो. आणि अनमोल रतन हा बुलसुद्धा पद्मावतीचा बेटा आहे, म्हणजे पद्मावतीचा पोरगा आहे तो. चांगला तो पण दिसायला सुंदर. यामध्ये Champion Bull आहे मित्रांनो. अर्जुन कुंगड त्याचा बेटा, त्याचा पोरगा आहे तो अर्जुन कुंगडचा. त्याची आई Padmavati आहे. Padmavati पण बऱ्याच वेळेस चॅम्पियन आहे मित्रांनो. PDFA वगैरे मिल्क कॉम्पिटिशन. 30 लिटर काहीतरी ग्रॅम दूध आहे मित्रांनो, 30+ दूध आहे तिचं. PDFA champion आहे, 30 लिटर. मित्रांनो, या सांगण्याचा पर्पज आहे, <clears throat> चांगल्या सिमेंटचा प्रयोग करा मित्रांनो, तुमच्यासुद्धा फार्मवर येणारी चांगली प्रोजेनी मित्रांनो. हा आपला ब्रीडिंग पॉलिसीचा प्रयत्न आहे मित्रांनो, जेणेकरून चांगलं ब्रीड तयार होईल, त्याच्यासाठीच हा चाललेला प्रयत्न आहे मित्रांनो. दूधची पण रेडी चांगली आहे, 18, 17, 18 लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे. येणारी प्रोजेनी अतिशय टॉपची येईल मित्रांनो. आणि ह्या रेडीला आपण आपल्याकडे पहिले व्हिडिओ आहेत, अगदी भरपूर लोकांनी हिला पसंती दाखवली होती. सडातली साईज वगैरे सुंदर क्वालिटी, मार मत संतोष, सुंदर क्वालिटीची रेडी आहे मित्रांनो. तिच्याच बाजूला चंद्रिका पण आहे. ह्या पिरियडमध्ये म्हशी बऱ्याच हिटवर येतात चांगल्या, आणि त्याच्यामुळे तुम्ही आत्ता म्हशी लावू शकता मित्रांनो. काम आहे, जल्दी जा, इधर खडा रहे जरा, इधर ऐसा पकड़ जरा, पूछ आणि ऐसा दबा के रख. हो दमन दमन, हो हो माझं हे बघा हिटचं प्रमाण मित्र, हे दाखवायसाठी कधी कधी हात घातल्यावर असा जो सोट येतो ना एकदम क्लिअर, ह्याला म्हणायचं हिट क्लिअर आहे एकदम. पकड ना धुड्या सामन्यावर अनमोल रतनचं सिमेंट टाकतो मित्र तिला, तुम्हाला ती कांडी पण दाखवतो. अतिशय एक्सलंट क्वालिटीची हिटवर मित्र. बऱ्याच शेतकरी बंधूंचे तरुणांचे फोन येतात, हिटचं प्रमाण कसं ओळखायचं, काय ओळखायचं, तर ह्याच्यावर तुम्ही ओळखू शकता मित्रांनो.
कमरावर दाबायचं का? मित्रांनो, चांगल्या सिमेंटचा प्रयोग करा, नक्कीच तुमच्यासुद्धा म्हशी चांगल्या गाभण राहतील. स्मेल द्यायचा दिला थोडा शेवटला, कर दिली. हां बस बस, दमन दमन थांब, घाबरू नको तिला. घे सॉरी. डबल टू भरली मित्रांनो, दोन कांड्या, दोन्ही कांड्या काढून दाखव जरा त्यातल्या. डबल कांडी भरली मित्रांनो, रिस्क नको म्हणून काय, जेणेकरून एखादी कांडीचं जरी काय झालं तरी बी राहिली पाहिजे गाभण. ह्या कांड्या तुम्हाला दाखवतो. वेगवेगळ्या बुलचा प्रत्येक मशीनवर प्रयोग करतोय मित्रांनो आपण. एक साधारणतः 7, 8, 9 मशीनवर 8-9 बुल वेगवेगळे लावायचे. तर प्रत्येक बुलचा रिझल्ट भेटेल आणि आपल्याला सगळ्याच गोष्टी भेटतील. कोणत्या बुलची काय कॅपॅसिटी, कोणत्या बुलला कसं काय रिझल्ट भेटतोय हा प्रयत्न आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मशीनला हे बघू शकता, Padmavati लिहिलेलं आहे. हे बघा, अनमोलरतन Padmavati, 30 किलो 493 ग्रॅम, बरोबर. 30 PDF मध्ये रेकॉर्ड आहे तिचं. 30 किलो 493 ग्रॅम मित्रांनो. त्याचं सिमेंट टाकलं मित्रांनो आज तिला. म्हैस पण दिसायला खूप सुंदर. हे बघा अनमोलरतन, तुम्हाला क्लिअर नाव दिसत असेल,
ऊपर.
अनमोलरतन. हे दाखवायचा प्रयत्न, हे जपून ठेवा आणि आपापल्या म्हशीला काही द्या, कोणत्या बोलचे पण सिमेंटच्या कांड्या मागा. आणखी एक तुम्हाला विनंती, तुमच्या गायला गावाचे कुठले बी डॉक्टर जर काय देत असतील तर त्या कांड्या मागून ठेवा मित्र. हे तुमच्याकडे रेकॉर्ड ठेवलं तर खूप उत्तम आहे. किंवा कांडीचा फोटो काढून ठेवा किंवा मग कांडी जपून ठेवा मित्रांनो, तर तुम्हाला याचा खूप फायदा होईल. डॉक्टरांकडे तुम्ही आग्रह करा. डबल टू भरलेली आपण. हे बघा दुसरी पण कांडी, हे बघा अनमोलरतन Padmavati, 30 किलो 493 ग्रॅम दूध आहे तिचं. डबल कांडी भरलेली मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.